आवर्जून पहा दही खाण्याचे पंचवीस गुणकारी फायदे. जेवणात रोज दही खाणं आवश्यक आहे. दही खाल्ल्यामुळे शरीरातील समस्या दूर व्हायला मोठी मदत होते. दही पौष्टिक असल्यामुळे आरोग्यासंबंधित आणि सौंदर्यासंबंधित दही खाणं हा उपाय उत्तम आहे. केसातील कोंड्यापासून त्वचा कोमल करण्यासाठी दह्याचा उपयोग होतो. दही अग्निदीपक, तुरट, जड, आंबट, जुलाबावर गुणकारी तसेच पित्त, रक्तदोष, सूज, मेद व कफकारक आहे. दही बळ व वीर्यवर्धक आहे. चला तर जाणून घेऊया दही खाण्याचे अद्भुत फायदे. नंबर एक, रोज दह्यात मीठ टाकून किंवा लस्सीच्या स्वरूपात दही खाल्ल्याने सौंदर्याला मोठा फायदा होतो. नंबर दोन, नियमितपणे दह्याचे सेवन केल्याने हाय ब्लड प्रेशरचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. तसेच हृदयासंबंधी अनेक आजार दूर करण्यास दह्याची मदत होते. नंबर तीन, तापेमध्ये तोंड कडू पडते, काही खाल्ले तरी त्याची चव लागत नाही. अशावेळी दही भात खाणे फायदेशीर असते. यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. यामधील रोगप्रतिकार तत्व आणि अँटीऑक्सिडंट्स तापेचा प्रतिकार करण्यात फायदेशीर असते. तोंड आल्यास दह्याचा वापर दिवसातून दोन ते तीन वेळा करावा. नंबर चार, दह्यात मोठ्या प्रमाणात असलेल्या प्रोटीन, कॅल्शियम व व्हिटॅमिनमुळे आरोग्य व सौंदर्य टिकवण्यात हे उपयोगी आहे. दह्यात कॅल्शियम असते, ज्यामुळे हाडांना मजबूती मिळते. नंबर पाच, दह्यामधील गुड बॅक्टेरिया पोटाचे कार्य सुधारण्यास मदत करतात. तसेच दह्यामध्ये पाणी असल्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या होत नाही. नंबर सहा, अपचन किंवा पित्त असल्यास जेवणात दही भात खाणे फायदेशीर असते. भात पचण्यास सोपा असतो, यामुळे वेदना आणि त्रास होत नाही. दह्यामुळे पचनशक्ती चांगली होते. ज्यांना भूक कमी लागते त्यांनी दह्याचे नियमित सेवन करावे. नंबर सात, दह्यात हृदयरोग, उच्च रक्तदाब व फुफ्फुसांचे आजार थांबवण्याची क्षमता आहे. रात्री झोप येत नसल्यास दररोज दह्याचे सेवन करा. झोपेची समस्या हळूहळू कमी होईल. नंबर आठ, अमेरिकी आहार तज्ज्ञाच्या मते दह्याच्या नियमित सेवनाने आतड्यांचे रोग व पोटासंबंधित आजार बरे होतात. दह्याचे नियमित सेवन शरीरासाठी अमृतासमान मानले जाते. दह्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता तसेच थकवा दूर होतो. नंबर नऊ, ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे त्यांनी आपल्या आहारात दही भात खाणे आवश्यक आहे, परंतु दोन्ही वेळी दही भात खाऊ नये. मर्यादित प्रमाणातच याचे सेवन करावे. वजन वाढवायचे असल्यास दह्यात बदाम, बेदाणे मिसळून खाल्ल्यास फायदा होतो. नंबर दहा, दही खाल्ल्याने ताण कमी होण्यासही मदत होते. त्यामधील प्रोबायोटिक बॅक्टेरिया आणि अँटीऑक्सिडंट्स, चांगले फॅट्स फायदेशीर ठरतात. नंबर अकरा, दही खाल्ल्याने पोट भरल्याची भावना दीर्घकाळपर्यंत टिकून राहते. म्हणून दोन जेवणामध्ये दही खाल्ल्यास भूक लागत नाही, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. नंबर बारा, दह्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने आणि कॅल्शियम आहे, जे शरीरात सहज शोषले जाते आणि शरीराची गरज भागते. नंबर तेरा, दही खाल्ल्याने भरपूर ऊर्जा त्वरित मिळते आणि धकाधकीनंतरचा थकवा त्वरित निघून जातो. दही आणि साखर खाल्ल्याने कामशक्ती वाढते, नपुसंकता कमी होण्यास मदत होते, पुरुष बीजांची संख्या आणि गुणवत्ता सुधारते.
नंबर चौदा, दही खाल्ल्याने शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या पेशी कार्यरत होऊन शरीरातील संरक्षक यंत्रणा बळकट बनते. त्यामुळे विषाणूचा नायनाट होऊन संसर्गजन्य आजार होत नाहीत. दातातील कीड नाहीशी होते. नंबर पंधरा, दह्यामुळे रक्तशर्करेची पातळी योग्य राखली जाऊन मधुमेह नियंत्रित राखण्यास मदत होते. मधुमेहामध्ये होणारी गुप्तांगाची खाज कमी होते. नंबर सोळा, दही पचायला हलके असते. तसेच दह्यामुळे जठरातील आणि आतड्यातील पाचक रस स्त्रवण्यास मदत होते, जेणेकरून जड अन्न देखील सहज पचते. खूप तिखट, तेलकट, मसालेदार, चमचमीत जेवणासोबत दही खाल्ल्यास असा आहार बाधत नाही. नंबर सतरा, दह्यामध्ये रक्तातील चरबी घटवण्याची क्षमता आहे. त्यामुळे विविध हृदयविकारांची शक्यता कमी होते. रक्तदाब नियंत्रित राहतो. नंबर अठरा, व्हायटमिन बी फाईव्ह, बी ट्वेल्व यासारख्या जीवनसत्वांनी परिपूर्ण असलेले रक्तातील हिमोग्लोबिन वाढते आणि मज्जासंस्था निरोगी राहते. कॅल्शियम आणि जीवनसत्व ड मुळे दात आणि हाडे बळकट होतात, मणक्याचे आरोग्य सुधारते. नंबर एकोणीस, लॅक्टोबॅक्टेरियासारखे आतड्यांच्या आरोग्यास पोषक जीवाणू दह्यात असल्याने आतड्याचे आरोग्य सुधारते. आतड्यांचा कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. पोट नियमित साफ होते. नंबर वीस, चेहऱ्याच्या त्वचेवर मध आणि बदाम तेलासोबत पंधरा मिनिटे दही वापरल्याने मृत आणि रापलेली त्वचा निघून जाते. कांती उजळ बनते. संत्र्याच्या सालीसोबत दही लावल्याने रंग उजळतो. गुलाब पाणी आणि हळदी सोबत दही लावल्याने त्वचा उजळ आणि मुलायम बनते. लिंबू रस आणि दह्याच्या वापराने त्वचेवरील चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. नंबर एकवीस, तीस मिनिटांपर्यंत केसांना दही लावून ठेवल्यानंतर थंड पाण्याने धुतल्यास केस मऊ आणि रेशमी बनतात. मेहंदीसोबत लावल्यास परिणाम आणखीन वाढतो. दह्यातून काळी मिरी पावडर आठवड्यातून दोनदा केसांना लावल्यास केसातील कोंडा नाहीसा होतो. केसांच्या मुळांना दही आणि बेसन लावल्याने केस गळती कमी होते. नंबर बावीस, दह्याचे सेवन केल्याने निद्रानाशाची समस्या दूर होते. नंबर तेवीस, दही पौष्टिक असल्यामुळे आरोग्यासंबंधी आणि सौंदर्यासंबंधी समस्यावर देखील दही खाणे हा उत्तम उपाय आहे. नंबर चोवीस, दही खाल्ल्याने तणाव कमी होतो. दही एनर्जी बूस्टर म्हणून कार्य करते. हे एक अँटीऑक्सिडंटसारखं काम करतं, तसेच शरीराला हायड्रेटही करते. नंबर पंचवीस, दह्याचा वापर आहारात सातत्याने केल्याने मेंदूतील सकारात्मकता वाढणाऱ्या पेशीमधील रासायनिक प्रक्रिया वाढीस लागून चिंता, नकारात्मक विचार आणि औदासिन्य कमी होऊन मानसिक स्वास्थ्य टिकून राहण्यास मदत होते. हे प्रयोगांती सिद्ध झाले आहे. तर मित्रांनो, हे दही खाण्याचे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.